नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत Kolambi masala. त्यासाठी मी ही सहाशे ग्रॅम कोळंबी घेतलेली आहे. मोठी ग्रॅ आहे कोळंबी. ही एक किलो मग कोळंबी आणली होती, ती स्वच्छ करून साफ करून त्यातली घाण वगैरे सगळे काढून ही सहाशे ग्रॅम भरली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मॅरिनेट करणार आहोत आता कोळंबीला. तर त्याच्यामध्ये आपण मी आलं, लसूण, कोथिंबीर ह्याचं वाटण केलेलं आहे, ते आपण लावणार आहोत ह्याला. हे आपण घेणार आहोत दोन चमचे. कोकम आगळ घालणार आहे मी लिंबाच्या रसाऐवजी, तर आपण तेही घेणार आहोत एक दोन चमचे घेणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण हळद घालणार आहोत अर्धा चमचा. घरगुती मसाला आहे काळा मसाला, तो घालणार आहे एक चमचा आणि थोडंसं मीठ घालणार आहे. आता आपण हे सर्व मॅरिनेट करून घेऊया, सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण हे दोन तास झाकून ठेवणार आहोत. आता आपण Kolambi masala करणार आहोत. त्यासाठी आपण कोळंबी मॅरिनेट करून ठेवलीच आहे. ग्रेव्हीसाठी आपल्याला वाटण लागणार आहे, त्यासाठी आपण घेतला आहे कांदा चिरून घेतला आहे, ओलं खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर, बडीशेप. आता आपण हे सर्व भाजून घेणार आहोत. पॅनमध्ये आपण थोडं तेल टाकणार आहोत मसाला भाजण्यासाठी. कांदा सगळ्यात आधी आपण कांदा भाजून घेणार आहोत. खोबरं आपण लसूण आलं तर मॅरिनेटला लावलेलं आहे, त्यामुळे आपण वाटणामध्ये लसूण आलं घेणार नाही आहोत. टोमॅटो, बडीशेप एक चमचा बडीशेप घेतली आहे, कोथिंबीर.
आता आपलं हे सर्व भाजून झालं आहे, कांदा, टोमॅटो, खोबरं. आता हे आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. आता आपण हे मिक्सरला वाटण वाटून घेतलं आहे. आता आपण Kolambi masala करणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये तेल घालणार आहे. थोडंसं जास्त तेल घालायचं. हे वाटण जे आहे आपण वाटलेलं ते घालून चांगलं परतून घेणार आहोत आपण. ह्याच्यामध्ये आपण थोडी हळद घालणार आहोत. अर्धा चमचा मसाला, थोडासा जास्त काळा मसाला पण घालून घेत आहे. हे मसाला चांगला परतून घ्यायचा, कारण जास्त मसाला नाही घालायचा, कारण आपण मॅरिनेट करताना पण मसाला कोळंबीला लावला आहे. हे चांगलं परतून घ्यायचं आपण. ह्याच्यात थोडं पाणी घालणार आहोत आपण. जे वाटण केलं होतं त्याचं पाणी आहे ते छान परतून घेणार आहोत. जे मॅरिनेट केलेले कोळंबी आपण त्यामध्ये टाकणार आहोत. पण छान परतून घेऊया आपण.
तर हे आपलं परतून झालं आहे. आपण खूप थोडं पाणी घालणार आहोत, कारण कोळंबीला स्वतःचं पाणी सुटतं, आपल्याला खूप ग्रेव्ही करायची नाहीये. आणि आपण एक दहा मिनिटं झाकण ठेवून त्याला शिजून घेणार आहोत. दहा मिनिटं शिजून घेणार आहोत बारीक गॅसवर, बारीक म्हणजे मीडियम गॅस. आता आपण बघूया आपलं Kolambi एक पाच मिनिटं झालेत. हे बघा पाणी किती सुटलं आहे कोळंबीला. अजून एक आपण तीन चार मिनिटं ठेवूया. जास्त पण खूप वेळ Kolambi शिजवायची नाही, नाहीतर ती वात्रट होते. आपली Kolambi तयार आहे. हे बघा Kolambi लवकर शिजते. कुठलेही मासे, कुठल्याही प्रकारचे मासे पटकन लवकर होतात. माशाला खूप जास्त वेळ लागत नाही शिजायला. गॅस बंद केलाय. आपण थोडा पुदिना घालणार आहोत. ठीक आहे, Kolambi masala तयार आहे.
तर मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.